प्रथम गरिबीची व्याख्या समजून घ्यायला हवी. गरिबी आता जुमला झाला आहे. प्रत्येक निवडणुकीत प्रचाराचा मुद्दा बनविला गेला. निवडणूक झाल्यानंतर बारदान्यात गुंडाळून पाच वर्षासाठी वळचणीला टांगला जातो. मनोज कुमार यांनी संदेश देणारे चित्रपट बनविले, ते संदेशच राहिले. त्यातून काहीच बोध घेतला गेला नाही. रोटी कपडा और मकान व्यवस्थित हाताळला असता तर देशात कोणीही भाडेकरू राहिला नसता. राजकारणी मंडळी भाडेकरू व्यवसाय उभा करून मोकळे झाले. न्यूयॉर्कमध्ये महापौरपदाची निवडणूक गरिबी आणि भाडेकरू विषयावर जोहरान ममदानी यांनी लढविली आणि जिंकली सुद्धा. केरळ या छोट्याशा राज्यात मुख्यमंत्री पिनराई विजयन यांनी गरिबी मुळासकट उखडून फेकली. याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. कारण जोहरान काय किंवा पिनराई काय, हिंदुस्थानचेच खासमखास घटक आहेत. प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शिका मीरा नायर यांचे जोहरान ममदानी पुत्र आहेत. धनाढ्य अमेरिकनांना चितपट करत तेथे गरिबीचा आवाज बुलंद केला. सेठ मंडळी पाहतच राहिली. गरिबांना गरिबासमोर उभे करून त्यांचा गळा कापला जातो. यालाच काही मंडळी शौर्य समजतात. मलिद्यावरची ही पैदास राष्ट्र महाराष्ट्रासाठी कलंक होय. ठाकरे असे बोलले, ठाकरे तसे बोलले, ठाकरे कसे बोलले, ठाकरे जसे बोलले. फक्त राळ उडविली जाते, मात्र का बोलले याचा विचार कोणीच करत नाही. गरिबी आहे तरी काय? ज्यांना अन्न वस्त्र निवारा नाही तेच गरीब होय. यापेक्षा मोठी व्याख्या कोणती? श्रीमंतांना साखर, गरिबांना पाचर, हा न्याय नाही. हातांना काम दिले तर तरी गरिबी निर्मूलन होऊ शकते. पण शिकलेल्यांना पकोडे तळायला तळायचे सल्ले दिले जातात, हे अनाकलनीय होय. बातमीपेक्षा फेक बातमी बलवान झाली की असेच होते. सत्तेवर येताना काय बोलले याची उजळणी जरी केली तरी गरिबीचा मुद्दा मुळासकट उखडला जाऊ शकतो. जोहरान पिनराई यांना जमले, तुम्हा आम्हाला जमणार नाही असे समजणे धाडसाचे होईल. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगावा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.